हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, किडनीचे विकार, मेंदूचे विकार, पॅरालिसिस, लकवा, पोटाचे विकार, दमा आणि फुफ्फुसाचे विकार, विषबाधा, सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार, तसेच ICU, echocardiography, stress test, ECG, X-ray, ventilator, central oxygen, 2D echo, digital X-ray, CT scan, pathology lab अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत super speciality hospital, Satara road, Jat.
Sangli जिल्ह्यातील जत तालुक्यामध्ये माडग्याळ गावातील सर्व पक्षी यांच्या शेतकऱ्यांच्या सर्वासाठी आपल्याला माडग्याळ गावातील आणि सोन्याळ गाव आणि उमदी सोन्याळ ह्या पाण्याच्या संदर्भामध्ये सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन अति या शेतकऱ्यांच्या भव्य कार्यक्रम या माडग्याळमध्ये झाले आणि आम्हाला पण आनंद वाटले. आणि प्रस्थापित लोकांनी सगळ्या पक्षांचे नाव घेतले आणि वंचित बहुजन आघाडी प्रकाश आंबेडकरांच्या नाव घेतलं नाही, हे आम्हाला वाईट वाटते. सर्वसाधारण ह्या सांगली जिल्ह्यामध्ये गेले 5 वर्षाच्या पाठीमागं वंचित बहुजन आघाडी सर्वसाधारण 3 लाखच्या वर ह्या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीला मतदान झालेले आहे. आणि ह्या वंचित बहुजन आघाडीचे ताकद ह्यात भीमशक्तीचा ताकद आहे. आणि या सांगली जिल्ह्यामध्ये आता सर्वसाधारण 50 वर्षाच्या काळामध्ये, मागच्या काळात 50 वर्षाच्या काळामध्ये या सर्व पक्षांनी त्यावेळी काळामध्ये मिळाला असला तर आमच्या वडिलांनी, आमच्या आई वडिलांनी सगळ्या आपल्या जत तालुका दुष्काळ असल्यामुळं पाणी पाहत होतं. आणि ही राजकारण एवढ्या दिवस आपल्याला ह्या परिस्थिती आणून दिलेली या सगळ्या पक्षांनी आणि एवढे दिवस सांगली जिल्ह्यामध्ये आपल्याला जास्त आपले जमीन असून, डोंगर भाग असून त्यावेळेस आपल्याला पाणी जरा मिळाला असला तर आपल्याला एक नंबर चालवत होते. आता ह्या काळामध्ये आपल्याला वंचित बहुजन आघाडीला तुम्ही बाजूला सरलं तर पण आपण शेतकरीबद्दल वाईट बोलणार नाही आणि शेतकऱ्याला पाणी मिळाले हे आपल्याला आनंद वाटले. सर्वसाधारण तालुक्यामध्ये, जत तालुक्यामध्ये सर्वसाधारण 53,000 मतदान आपण आपल्या खासदार इलेक्शन टायमात आपल्याला तालुक्यामध्ये दिलेले आहे आणि प्रकाश आंबेडकरचा ताकद ह्या तालुक्यामध्ये भरपूर आहे. आणि अजून आम्ही सगळेजण और शेतकरी, वंचित सकट शेतकरी आपण आहोत आणि आपण ह्या पाण्याच्यामुळं हौसेने आपण आलेले आहे आणि आमच्या वंचित शेतकऱ्यांना तुम्ही नाराज करताय आणि ही नाराज असमध्ये आमच्या वंचितचं ताकद काय आहे आम्ही दाखवणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.